Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. मावळ तालुक्यातील कुंडमळा इंदुरी येथे इंद्रायणी नदीवर असलेला लोखंडी पूल कोसळल्याच्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी आज घटनास्थळी भेट दिली आहे. त्यांनी मदत कार्याचा आढावा घेत स्थानिक प्रशासन, बचाव पथक आणि पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि नंतर माध्यमांशी संवाद साधलाय. मंत्री जाधव पाटील यांनी सांगितले की या दुर्घटनेत अडकलेल्या नागरिकांच्या बचावासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक, अग्निशमन दल आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी तात्काळ दाखल झाले असून शोधकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. त्यांनी आश्वासन दिले की या दुर्घटनेची सखोल चौकशी केली जाईल आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल. तसेच जखमी आणि मृतांच्या कुटुंबियांना सरकारी पातळीवरून आवश्यक ती सर्व मदत दिली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. या दुर्घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत असून नदीपात्रात वाहून गेलेल्या लोकांचा शोध घेण्यासाठी रात्रभर शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
माहिती द्यायला माहिती द्यायला अंदर सरपंच.
सर, अ, नेमकी किती जणांचा आकडा किती जणांचा आकडा आहे मृत्यूचा आणि किती जणांना?
साधारण चार मृत्यू झाले असं आतापर्यंत या निष्कर्षाप्रत आम्ही आलेलो आहोत आणि सदोतीस जखमी आहेत की जे वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये त्या ठिकाणी उपचार घेत आहेत.
सर, राज्य सरकारचे मंत्री म्हणून तुम्ही आले आहात, या ठिकाणी काही मदत करण्याची किंवा घोषणा केली आहे का, किंवा ही याला जबाबदार कोण आहे याचा काही आढावा घेतलाय का?
नाही, माझ्या नाही माझ्या पूर्वीच आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश भाऊ मी येण्यापूर्वीच या ठिकाणी आले आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मृतांना पाच लाख रुपये देण्याच्या संदर्भातला निर्णय सुद्धा त्यांनी या ठिकाणी घोषित केला आहे, असं या ठिकाणी माझ्या माझ्या कानावर आलं.
सर, परंतु संपूर्ण घटना पाहता दुर्लक्ष झालं असं वाटतं का?
नाही, दुर्लक्ष काय म्हणजे दुर्लक्ष असंही आपल्याला म्हणता येणार नाही, कारण या पुलावरून वाहतूक करू नये, या पुलावर कुणी जाऊ नये या संदर्भातला प्रतिबंधित बोर्ड हा पुलाच्या दोन्ही बाजूला लावण्यात आलेला होता, म्हणजे आपण आताही तो पाहू शकता.
कारण इतका जीर्ण पूल आहे या ठिकाणी येतो आणि कुणी त्या ठिकाणी येतो.
आणि दोन्ही बाजूला म्हणजे विशेषतः या बाजूला पोलीस त्या ठिकाणी दोन तैनात केले होते. परत आपल्याला लोकांचा उत्साह माहिती आहे, वर्षा पर्यटन म्हणलं की एक वेगळ्या प्रकारचा लोकांमध्ये उत्साह असतो आणि त्या अनुषंगानं काही लोक त्या ठिकाणी एकत्र झाली आणि दुर्दैवाने ही घटना घडली.
लोकांची चूक आहे असं तुम्हाला एक प्रकारे.
नाही, आता लोकांची चूक म्हणजे आता मुळामध्ये पूल हा नादुरुस्त होताच. म्हणजे पूल ब्याण्णव त्र्याण्णव साली जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागानं बांधला होता, परंतु शेवट लोखंडी पुलाला काही मर्यादा असते, काही आयुष्य असतं, त्यामुळं ते आयुष्य त्याचं संपलं होतं किंवा तो गंजलावला होता, त्यामुळेच प्रशासनानं बोर्ड लावलेले होते आणि या पुलावरनं कुणी जाऊ नये याकरता प्रतिबंधित केलं होतं.
आपको क्या लगता है कि इस सारे वाक्य?
होतो अलीकडल्या साईडला मी उभा होतो, माझा मित्र वरती गेलता, तेवढ्यात एक दगड पडला, पुन्हा आला तो त्या टायमाला काहीतरी दुर्घटना झाली, दगड पडला मोठा माझ्या पायावरती, तेवढं झालं.
दोन माणसं वाचवायला गेलो.
त्यानंतर मग मला एवढं पुढ पुढचं आठवत नाही, मी पडलो होतो खाली, तेवढ्यात हा आला, मला घेऊन गेला
आम्ही टू व्हीलर टू व्हीलर काढत होतो.
फिरायला,
रविवार होता, सुट्टी होती म्हणून फिराय म्हणून गेलतो. तिथं माणसं गुंतली होती पूल पडल्यानंतर.
त्यांच्या यांच्या म्हणून गेलतो.
आम्ही गेलो सहा सात होती, मी गेल्यानंतर त्यांना काढाय गेलं, सहा सात होती, मी गेलो वर पूल पडायच्या आधी ना दोन दोन अडीचशे माणसं होती. हा, आम्ही खाली होतो ना, खाली असल्यामुळे दोन चार लोक होते, ती बस धरलं, त्यांना काढायचा बाहेर प्रयत्न होतो, बाहेर काढता ज्या पायाला दगड लागला म्हणून मी उचलून याला घेऊन आलो.
मला एवढं आठवत नाही.
इकडे बस झालं.
आता पुन्हा एकदा दुर्दैवी घटना घडलेली आहे. प्रशासनावरती सध्या तरी आपण टीका करणं चुकीचं राहील, मात्र जे घडलंय ज्यातून लोकांचे जीव जात आहेत.
आज तळेगावला आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि दुर्दैव असं की तिथे एक दुर्दै दुर्घटना जी घडली त्याच्यामध्ये अनेक लोकांना लागलेलं आहे आणि काही लोक त्याच्यामध्ये मृतसुद्धा झालेले आहेत. तीन चार तास झाला आम्ही सर्वजण तिथं उपस्थित होतो. लोकप्रतिनिधी सर्वच होते, प्रशासन आहे, एन डी आर एफ आहे, सामान्य नागरिक त्या भागामध्ये राहणारे ते सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तिथं जर आपण बघितलं, ती घटना जेव्हा घडली दुपारी, तिथं असणाऱ्या नागरिकांनी वीस ते पंचवीस लोकांना वाचवलं. एन डी आर एफ जेव्हा आले, राहिलेल्या लोकांना त्यांनी तिथं वाचवलं. त्याच्यामध्ये काही लोक मिसिंग आहेत, काही मृत त्याच्यामध्ये झालेली आहेत. आता डॉक्टर बाबासाहेब सरदेसाई हॉस्पिटलमध्ये आम्ही सर्वजण तिथं आहोत. तिथंसुद्धा आपण बघितलं असेल, मगाशी दोन कुटुंबीय, ज्याच्यामध्ये एक माने परिवार आहे आणि दुसरे इथलेच लोकलचे आहेत, ते कुटुंबियांना विश्वाससुद्धा बसत नव्हता की त्यांच्या परिवारातून काही लोक मृत झालेले आहेत, त्याच्यामध्ये वारलेले आहेत. आणि अशा वातावरणामध्ये आपण जर बघितलं आणि तिथं गेल्यानंतर तो ब्रिज जर बघितला, मी स्वतः दोन हजार एकोणीसला त्या ब्रिजच्या जवळून एक जागा आहे त्यावरनं गाडीला गेलो होतो, तेव्हा चर्चासुद्धा झाली होती की एवढा जुना आणि अतिशय कमकुवत झालेला जो ब्रिज आहे पण तो अजूनपर्यंत तिथं झाला नव्हता. पण मला असं वाटतं की सरकारने लवकरात लवकर जे ब्रिजेस आहेत या महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशकालीन आणि कमकुवत झालेले त्याचा ऑडिट करून एक वेगळी योजना आणि ते वेगळं प्रोव्हिजन या सेशनमध्ये करावं आणि लवकरात लवकर असे जे ब्रिजेस आहेत ते नीट व्हावेत असं खरं तर या ठिकाणी आम्ही अधिवेशनामध्ये मुद्दा मांडू आणि या सरकारला सुद्धा त्या बाबतीत विनंती करतो. आणि जे मृत झालेले आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्या परिवाराला मदत ही सरकारकडनं व्हावी अशी विनंती इथं करतो.
मागं महाडमध्ये पण असाच पूल कोसळलेला होता, त्यावेळेला सुद्धा हेच प्रश्न उपस्थित झालेले होते, जे आता पूर्ण पुन्हा नव्यानं उभे झालेले आहेत. प्रत्येक वेळी लोकांचे जीव गेल्यानंतरच या सगळ्या गोष्टींना एक वेग येतो.
खरं तर हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा चर्चा होते, चर्चा झाल्यानंतर आम्ही हे करू ते करू असं बोलतात, आम्ही जी कमिटी फॉर्म करू, पण त्यानंतर कुठंच काय होत नाही. होर्डिंग पडलं, होर्डिंग पडल्यानंतर काही लोक वारले, त्यानंतर आदेश काढले जातात, ऑडिट केलं जातं, नाही तर दाखवलं जातं की ऑडिट होतं, पण नंतर त्याच्यामध्ये काहीच होत नाही आणि सगळेच विसरून जातात. त्याच्यामध्ये सरकार विसरून जाते, त्यानंतर इतरही महत्त्वाचे विषय असल्यामुळे मीडियाचं लक्षसुद्धा इतर महत्त्वाच्या विषयाकडे जातं आणि याच्यामध्ये तो मे मेन मुद्दा हा तसाच राहून जातो आणि परत एखादी घटना घडली तर परत तो चर्चेत येतो. त्यामुळे या घटनेला सिरियसली घेऊन सरकारकडनं असे जे कुठले ब्रिजेस आहेत, जसं की माझ्या मतदारसंघामध्ये असाच एक ब्रिज वाहून गेला काही दिवसांपूर्वी, योगायोग आणि चांगली गोष्ट असे त्याच्यामध्ये कुठेही हानी नाही झाली, पण तरीसुद्धा अशा घटना जर घडत राहिल्या आणि त्याच्यामध्ये जर गरिबाचा जीव जात असेल तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे नुसती चर्चा न करता एक धोरण आणून लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
दादा, रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस आहे आज आणि अशा वेळेस पर्यटनस्थळी पर्यटकांची मोठी गर्दी होते. प- प्रशासनानं काही खबरदारी ते घेतली नव्हती, म्हणजे काही गार्ड नव्हते, काही बोट पण नव्हती.
नाही, सहसा मला जे कळालेलं आहे की तिथं गार्ड असतात, पोलीस असतात, पण आज कदाचित काही लोकांनी सांगितलं, खरं खोटं मला माहीत नाही, तिथं कुणी नव्हतं आणि त्याच्यात मोठ्या संख्येने लोक तिथं आली होते. आणि काही दिवसांपूर्वी पाणी पाऊस बघता ठराविक जे पर्यटन स्थळं होती त्याला काहीतरी बंदी आणली होती असं आम्हाला कळतं. त्याच्यामुळे तिथं जो फ्लो होता त्या ब्रिजकडे आणि त्या भागामध्ये रील्स वगैरे लोक तिथं काढतात, मग तो प्रसिद्ध एरिया आहे, तिथंसुद्धा लोकांचं येण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात होतं. आणि दुर्दैव असं की तिथं ती घटना घडली. त्यामुळे जिथं असे काही डेंजर आहे तिथं एक मला असं वाटतं की, आणि खास करून सुट्टीच्या दिवशी नाहीतर जेव्हा सलग शाळेला सुट्ट्या असतात तेव्हा कुणी ना कुणी ते तिथं राहणं ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने टुरिझम ज्या जागा आहेत, प्लेसेस आहेत, तिथंसुद्धा काही वेगळं धोरण आपल्याला करता येईल. कारण हे जे कमकुवत झालेले ब्रिजेस आहेत ते ताबडतोब पाडून लगेच नवीन ब्रिज बांधणं तितकंच महत्त्वाचं आहे असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.